गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या, कुणी गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या, जो जो रे सुकुमारा दत्तात्रय अवतारा. अनुसया पोटी आले जन्मास जो बाळा जो रे जो.
नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, कोकणातल्या गावांमध्ये आहे ना सण उत्सव साजरे करण्याची एक वेगळी पद्धत असते. सो आज आपण खास दत्त जयंती निमित्त पुरे गावामध्ये आलो आहोत. साखरप्यामधलं हे पुरे गाव आणि त्यामध्ये आपण आपला मित्र अक्षय भोळ याच्या घरी आलो आहोत आणि यांच्या इकडे या वाडीमध्ये दत्त जयंतीचा उत्सव अगदी जोरात आणि जोमाने करतात. सो गावातले सण आणि उत्सव कसे असतात हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच पहा. चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. चला मंडळी, मस्तपैकी तयार झालोय. सकाळी आलो होतो बरोबर आठ वाजता. मी सात वाजता निघालो होतो घरातून आणि आठ सव्वा आठ पर्यंत मी पोहोचलो पुरे गावात ओझरवाडीमध्ये. बरोबर ना अक्षय?
होय, ओझरवाडी.
अक्षय पण तयार झाला. अक्षयची अक्षयची घाई गडबड आहे, कारण तो मंडळामध्ये कार्यकर्ता असल्यामुळे <laughs> सगळीकडे धावाधाव असते. झाली तयारी?
झाली तयारी,
पा- पारायणाला सुरुवात झाली का?
सुरुवात झाली आहे.
चला आता आपण जाऊया. इथून हार्डली पाच मिनिटाच्या अंतरावरती मंदिर आहे. आपण चालत जातोय. सगळेच ग्रामस्थ मंडळी पुढे मार्गस्थ झालेत. सगळ्यांचीच घाई गडबड असते कार्यक्रम असला की गावी.
कार्यक्रम असतं की सगळं नियोजनात्मक असतं ना.
हा चला, आपण आता दत्त जयंतीचा जन्म सोहळा पाहणार आहोत, बरोबर ना?
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पायी माझे लावे चित्ती असू द्यावे समाधान.
चला मंदिराजवळ पोचलोय.
खरंच खरंच काही गोष्टीमध्ये थोडासा विचार करून त्या ठिकाणी विचार हा माणसाचा प्रधान आहे.
चला मंडळी, पारायण सुरू झालंय. पारायण बघूया, ऐकूया. त्याच्यानंतर थोड्याच वेळात दत्त जन्म सोहळा जो काय असतो तो पाहता येणार आहे.
काय सांगतात संत?
इकडे ग्रामस्थ मंडळी खूप चांगल्या पद्धतीने दत्त जयंती हा उत्सव साजरा करतात.
काय सांगतात संत? म्हणतात देव हा आपल्याच पाठी आपल्या देहात आहे.
चला मंदिराजवळ पोचलोय.
भात मिळतो. अशा प्रकारे त्या ठिकाणी भक्ती सुद्धा तशीच नवविधा भक्ती आहे. नवविधा भक्ती ठिकाणी एकनाथ महाराजांनी असा सुंदर अभंग घेतलाय. या त्रिजगताचा असणारा भगवंत यांना कुठे काय फिरण्याची गरज आहे, कुठे जायचंय? त्यांनी कुठलं स्थान धरलंय? दत्त वसे औदुंबरी, त्रिशूल डमरू जटाधारी, त्रिशूल डमरू जटाधारी, त्रिशूल डमरू जटाधारी, त्रिशूल डमरू जटाधारी. दत्त म्हणजे कुठे आहे? औदुंबर. औदुंबरामध्ये त्या ठिकाणी नित्य स्नान असतं.
उभे दिसती समान, उभे दिसती समान, उभे दिसती समान. काय सांगतो की एकनाथ महाराज सांगतात की माझ्या नजरेस कामधेनू आहे आणि स्वानी आहे, परंतु मला त्याच्यात काय फरक वाटत. मला सर्वाघटी राम देहा देई एक सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी. जसा सूर्य सर्वांना एक दिसतो तर सूर्याच्या तेजाप्रमाणे भगवंत मला स्वान आणि ह्याच्यामध्ये मला काय दुसरं काय दिसत नाही, दोन्ही समान दिसतात असं वर्णन करतायत. म्हणून एकनाथ महाराजांनी देवाला सुद्धा प्रश्न विचारलाय, तुझ सगुण म्हणू का निर्गुण रे, जस गुण का निर्गुण रे, तुझ सगुण म्हणू का निर्गुण रे, सगुण निर्गुण एकू गोविंदू रे, अनु माने ना अनु माने ना. देवा तू प्राण विसावा माझा, प्राण प्राण विसा. हो गुरु हा प्राण विसावा, गुरु संत त्या ठिकाणी नरसिंहाचा अवतार धरून भक्त प्रल्हाद आता त्या ठिकाणी रक्षण केलं. नवे रूप दत्ता असं नाव त्या ठिकाणी बोललेलं आहे आणि दत्ता असं बोलून नाव ठेवून आणि त्या ठिकाणी सुंदर असा त्या ठिकाणी वास करत आहेत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
बोला बोलायला काय? दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा परा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दत्त दिगंबरा यावो स्वामी मला भेट द्यावो. दत्ता दिगंबरा दत्ता दिगंबरा यावो स्वामी मला भेट द्यावो.
कुणी गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या,
कुणी गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या,
कुणी गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या,
दत्ताला घ्या कुणी औदुंबर घ्या,
कुणी दत्ताला घ्या कुणी औदुंबर घ्या,
कुणी दत्ताला घ्या कुणी औदुंबर घ्या.
कुणी दत्ताला घ्या, कुणी औदुंबर घ्या.
बाळा
जो जो रे सुकुमारा दत्तात्रय अवतारा. बाळा जो जो रे सुकुमारा
दत्तात्रय अवतारा.
ब्रह्मदंड विला धोरी. जो जो रे सुकुमारा दत्तात्रय अवतारा. बाळा जो जो रे सुकुमारा दत्तात्रय अवतारा. प्रसन्न त्रिमूर्ती होऊनी
पुत्रत्व पाहुनी हर्ष झाला से त्रिभुवनी. राय ऋषींच्या सदनी.
आणि महेश खास अनुसया पोटी आले जन्मास. जो बाळा जो रे जो. अनुसया पोटी आले जन्मास. जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी झाला आनंद, नाचू लागले मुनी नारद. चंदन बुका लाविला गंध, दत्त बालाचे चरण वंदिना. जो बाळा जो रे जो. दत्त बालाचे लाविला चंदन, जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, स्वर्ग कैलासी वाजवली घंटा. पाची अमृत सोन्याचा ताटा, नगराच्या नारी सुंटोडा वाटा. जो बाळा जो रे जो. नगराच्या नारी सुंटोडा वाटा, जो बाळा जो रे जो. सहाव्या दिवशी नारद बोले, अत्री ऋषीचे भाग्य उलले. दत्त गुरु जन्माला आले, पंचामृत तिथे वाटिले. जो बाळा जो रे जो. तिथे वाटिले, जो बाळा जो रे जो.
भरा रुजुरती पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
चिंतन श्री गुरुदेव दत्त. अशा तऱ्हेनं कॅलेंडर अनावरण झालेलं आहे आणि हे कॅलेंडर अनावरण.
मंडळी, आताच आहे ना श्री दत्त जन्मोत्सव म्हणजे सुरू झाला म्हणूया आपण, पार पडला नाहीये आणि वेगवेगळे कार्यक्रम होतात. आताच थोड्या वेळापूर्वी दिनदर्शिका अनावरण सोहळा पार पडला. तो प्रत्येक गावामध्ये ना वेगवेगळे कार्यक्रम होतच असतात. तो आता हे सगळ्या गोष्टी पार पडल्या, थोड्याच वेळात भोजन आहे, बरोबर ना? हे आपले जे आपल्या इकडचे स्थानिक आहेत, तर तेच आपल्याला गाईड करतायत, काय काय होतंय ते स्टेप बाय स्टेप सांगतायत.
हो, बरोबर.
भोजनानंतर संध्याकाळी काय आहे? मिरवणूक.
संध्याकाळी मिरवणूक आहे.
चला आपण आजचा कार्यक्रम या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघूया, डेली ब्लॉग करूया. दोन तीन दिवस आता वेगवेगळे कार्यक्रम आहेत ना, सगळे दाखवूया.
वदावा सदाचारातून सांडून तो जणी तो चितो मानवी धन्य होतो. बोला सीताकांत स्मरण जय जय राम.
मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूल चत्वार वाचा, नमो पंत अनंत या राघवाचा. जय जय रघुवीर समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्त गुरुचे नाम स्मरा, परमेश्वरा जगीवरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जयाचे रती एकची चक्र पाहे, नशे भूमी आधार आकाश काही, असे सारथी पांगुळा रथासी. नमस्कार माझा सूर्यनारायणासी, नमस्कार माझा सूर्यनारायणासी. जय जय रघुवीर समर्थ.
सुरुवात करा.
हे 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 फक्त आमच्या गावाकडे तुम्हाला ऐकायला
रत्नागिरी जिल्ह्यात पुर्ये हे गाव, तिथे प्रगटले दत्तात्रय देव.
अजून एक
भक्त जनांचा उद्धार केला. नमस्कार माझा श्री दत्तात्रयाला. बोला सीताकांत स्मरण जय जय राम.
हे फक्त तुम्हाला कुठल्या हॉटेलमध्ये ऐकायला नाही मिळणार, आमच्या गावाकडे ऐकायला मिळतं, कळलं का? या महाप्रसाद घेऊया.
साठ रुपये आले.
मधुकर गायकवाड शंभर.
मंडळी कसं आहे, मस्तपैकी दुपारी महाप्रसाद झाला, त्याच्यानंतर थोडासा आराम होता. मी आलो मस्तपैकी एक झोप काढली आहे. महाप्रसाद घेता वेळी आहे ना असे जे काही श्लोक वगैरे म्हटले जात होते ते खरं तर फार कमी पाहायला मिळतं कोकणात. फार पूर्वी असे जेवण जेवणाला बसल्याच्या नंतर आहे ना श्लोक वगैरे म्हटले जायचे आणि नंतर ते त्याची प्रचिती आज आली. मी आता वारकरी संप्रदायांमध्ये कुठे जेवायला वगैरे गेलो ना त्या ठिकाणी श्लोक असतात, पण अशा कुठल्या कार्यक्रमामध्ये आता फार कमी लोक श्लोक म्हणतात, पण या ठिकाणी बरेच असे श्लोक म्हटले गेले, भारी वाटलं. चला मंडळी, आता संध्याकाळ झाली आहे. आता आहे ना या वाडीतले मंडळी पूर्ण दत्त गुरूंच्या मंदिराभोवती एक मिरवणूक निघते आणि ती मिरवणूक सलग जाते यांच्या गावदेवीच्या मंदिराजवळ, ग्रामदेवतेच्या मंदिराजवळ, आणि तिथून मग परत एकदा काहीतरी मिरवणूक ती परत इकडे येते असं कळलंय, अक्षयने मला सांगितलंय. सो ती मिरवणूक पाहायला जाऊया. गावाकडे कार्यक्रम म्हटले ना की अशा सगळ्या गोष्टी आल्यास आणि म्हणजे उत्साह भारी असतो. सो मला लागलेली झोप, मी गाढ झोपलेलो, मिरवणूक कदाचित पुढे गेले. चला जाऊया आणि मिरवणूक तुम्हाला दाखवूया कशी असते.
दोराची कंठी शोभे माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, सज्जन माते माझ्या कामना पूर्ती. जय देव जय.
मंडळी कसं आहे, मिरवणूक मंदिरात आली आणि आता थोड्या वेळापूर्वी आरती झाली. आता इतर काही कार्यक्रम आहेत. लकी ड्रॉ आहे ना मित्र?
हा, लकी ड्रॉ.
हा, आपला हा मित्र बरोबर आहे, आपल्याला कंपनी देतोय. अक्षय थोडा बिझी आहे, थोडा कार्यकर्ता असल्यामुळे थोडंसं मग या सगळ्या गोष्टी असतात. तर आता पण आहे ना मंदिरात आरती वगैरे झाली. फायनली आजच्या दिवसात जे जे काही कार्यक्रम झाले ते तुम्हाला दाखवलेत.
हॅलो भरत गोरले आणि त्यांचा सहपरिवार स्टेज
आता लकी ड्रॉ काय असं आता कोण विजेता असेल ते एवढा थोडासा लांबलचक व्हिडिओ होईल. तर मंडळी तुर्तास हा व्हिडिओ आपण इथे संपवतो. आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.
आजोबांच्या वाढदिवसासाठी स्टेजवर यायचं आहे. आपण एक शांत गाणं म्हणायचं हा अरविंद.
भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन पुढच्या व्हिडिओमध्ये. उद्या काहीतरी एक मोठा इव्हेंट आहे इथे, तो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो, त्याच्यामुळे पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा, येवा कोकण आपलंच असं.